शारदा रँकर्स पॉईंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉईंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. आसंगी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उत्साहात साजरी. जत तालुका आसंगी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात व अभिमानाने साजरी करण्यात आली. यावेळी ग्रामस्थांनी एकत्र येऊन बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन केले. पूजनानंतर गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली, ज्यात अनेक तरुण, महिला आणि वयोवृद्ध सहभागी झाले होते. या मिरवणुकीत बाबासाहेबांच्या विचारांचे आणि सामाजिक न्यायाचे संदेश देणारे फलक, बॅनर तसेच ढोल ताशाच्या गजरात गावात वातावरण उत्सवमय झाले. सायंकाळच्या सत्रात शिंदे शाही उत्कर्ष शिंदे यांचा भीमगीतांचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाने उपस्थितांची मनं जिंकले. प्रेरणादायी गीतांनी संपूर्ण वातावरण भारावून गेले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार विक्रमदादा सावंत, खासदार विशालदादा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते तमन्ना गौडा, रवी पाटील यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे आयोजन ऑल इंडिया पॅथर सेनेचे सांगली जिल्हाध्यक्ष गिरीशदादा सर्जे व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी केले होते. ग्रामस्थ, युवक आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध व प्रेरणादायी वातावरणात पार पडला.
20व्या जयंतीनिमित्त इथं आपले या गावचे सुपुत्र गिरीश सर्जेंनी एक चांगलं कार्यक्रम इथं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये नावाजलेले आपले शिंदेशाही उत्कर्ष शिंदे साहेबांचा इथं कार्यक्रम ठेवलेला आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं उपस्थित आपले जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार उपस्थित राहिले आणि आमचे नेते आदरणीय जगताप साहेब आणि माजी आमदार आदरणीय विक्रमदादा आणि सर्व सन्मान्य व्यासपीठ, पोलीस अधिकारी, तहसीलदार मॅडम आणि इथं या ठिकाणी आसंगी जतमधले सर्व युवक, वडीलधारी या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहे. आता सुरुवातीला विशालदादांनी सांगितलं की महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जी काय देशाला संविधान दिलं, त्याच्यावरच आज देश चालतो. ग्रामपंचायतपासनं लोकसभेपर्यंतची सर्व जी काही कार्यपद्धती आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या विचारानं चालतं आणि मगाशी जगताप साहेबांनी एक उल्लेख केलाय, आंबेडकर साहेब फक्त एका कुठल्या तरी समाजासाठी मर्यादित न राहता पूर्ण देशासाठी, हा जगामध्ये, भारत देशामध्ये नव्हे तर पूर्ण जगामध्ये एक मोठं कोणाच तरी जयंती साजरा होतं म्हटलं तर आंबेडकर साहेबांची जयंती साजरा होते. आज या ठिकाणी विक्रमदादांनी इथं एक उल्लेख केलेला आहे की जाती जातीमध्ये राज्यात, देशात, दादा, जाती जातीमध्ये पहिल्यांदा कधी जतमध्ये नव्हतं, जतमध्ये सुद्धा आता सुरू झालेले आहे. ही प्रथा बंद केलं पाहिजे. सगळ्या युवक वर्गाला माझी विनंती आहे, जतमध्ये जगताप साहेब 40 वर्ष संघर्ष केलेले आहे, त्याच्या आधी अनेक लोकांनी सनमडीकर साहेब केले आहे, काही 5 वर्ष विक्रमदादांनी केले आहे, कधी कुठला जातीवरती गेले नाही. आता इथून पुढे सुद्धा जातीवर तालुका वाटप होऊ नये असं एक माझी नम्र विनंती जत तालुक्यामध्ये. कारण जतमध्ये अनेक लोक, BR काका असतील, सावंत सरदार, पूर्वी दादांचे आजोबा, आमचे आजोबा 40-50 वर्ष या तालुक्यामध्ये सामाजिक राजकीय जीवनामध्ये प्रत्येक समाजाशी अतिशय जवळून काम केलेलं आहे. प्रत्येक समाजाबरोबर अतिशय विनम्रतेनं, विश्वासानं काम केलं आहे. पण आत्ताच्या राजकीय पद्धती वेगळं होत चाललेलं आहे. जतमध्ये चुकीचा पायंडा पाडू नये अशी एक विनंती करतो. वेळ खूप झालेला आहे. आज गिरीश सर्जेने खूप चांगला कार्यक्रम इथं नियोजन केलेलं आहे. ते कार्यक्रमाचा सर्वांनी आनंद घ्यावा आणि वेळ जास्त न घेता थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
एक नावाजलेलं गीतामधलं शिंदेशाही हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. पण ज्या पद्धतीनं गिरीश सर्जे, त्यांचे सर्व सहकारी, आमचे डेप्युटी सरपंच माजी टोनेच आहे आणि या आसपासच्या गावातल्या सगळ्याच लोकांनी एकत्रित येऊन हा एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी आज होतोय. खरं तर मी मनापासून शिंदेशाहींच्या सगळ्याच कलाकारांना मनापासून धन्यवाद देईन, कारण जत सारख्या दुष्काळी भागात या ठिकाणी हा कार्यक्रम त्यांनी स्वीकारला. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. खरं तर ज्या महामानवांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण हा साजरा करतोय कार्यक्रम, जसं आत्ता जगताप साहेबांनी ज्या पद्धतीनं सांगितलं की बाबा देशात काय चाललंय, एकीकडं जाती जातीमध्ये भांडणं लावायचा प्रयत्न केला जातोय, तिथं ज्या महामानवांच्या वेगवेगळ्या महामानवांनी जे काही महामानव आपल्या शिवाजी महाराजांपासून, आंबेडकर साहेबांच्यापासून सगळे ज्योतिबा फुले, या सगळ्यांनी, या महामानवांनी ज्या वेळेस त्यांच्या वेळेस जे काही कार्य केलं ते मानवता धर्म हा म्हणून मानवचा धर्म म्हणून पाळून ते त्यांनी काम केलेलं आहे. आणि मग त्याच पद्धतीनं त्यांच्या विचारानं आपण येणाऱ्या काळात काम करणं गरजेचं आहे. जसं आज या महाराष्ट्रातली परिस्थिती आपण सगळ्यांनी बघतो, एकीकडं जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. या तालुक्यातल्या लोकांना पाणी पाहिजे आणि पाण्यासाठी खऱ्या अर्थानं या ठिकाणी काम होणं गरजेचं आहे. जे आज जगताप साहेबांनी आम्ही आज जे काही पेपरवर आणून ठेवलं त्याची आज अंमलबजावणी होणं गरजेचं आहे आणि येणाऱ्या काळातल्या ह्या तालुक्यातल्या लोकांचा कायमस्वरूपी दुष्काळ हटला पाहिजे अशा पद्धतीची भावना या ठिकाणी आपण सगळ्यांनी केली पाहिजे. पण तसं होताना दिसत नाही की आज येणाऱ्या काळात एकीकडं मानवता धर्म म्हणून आपण ज्या पद्धतीनं सगळेजण एकत्र येऊन हा या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम करतोय, त्याबद्दल मी मनापासून संयोजकांना धन्यवाद देईन. आणि एक महाराष्ट्रातलं नावाजलेलं आज हे जे काही शिंदेशाहीचं कार्यक्रम आहे, खरं तर जगताप साहेब म्हटले तसं समोर उपस्थिती कमी आहे, पण थोड्या काळानं होईना ती उपस्थिती या भागातल्या लोक एकत्र येऊन हा कार्यक्रम करते, कार्यक्रम चांगला होईल अशा या निमित्तानं मी या अपेक्षा व्यक्त करतो. आणि जे आज जवानांनी देशात पाकिस्तान विरुद्ध जे काही अतिरेक्यांच्या विरुद्ध जे काही काम केलेलं आहे त्यांना या ठिकाणी सलाम करून येणाऱ्या काळात जसं देशातल्या सगळ्याच विरोधी पक्षांनी एकत्र येऊन देशाच्या रक्षणासाठी आज पाठिंबा दिलेला आहे, त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळात आपण सगळीजण या ठिकाणी अशा पद्धतीचं काम करूया अशी या निमित्तानं आपल्याला इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
ह्याच पद्धतीनं एक छान कार्यक्रम ह्याच मंचावर आपण घेतला होता. त्या कार्यक्रमाला तुम्ही सगळ्यांनी मला आमंत्रित केलं होतं, विक्रम दादाही आले होते आणि त्या कार्यक्रमात तुम्ही काही लोकांनी सांगितलं की पुढच्या वेळी तुम्ही येत असताना खासदार म्हणून या. तुम्ही फक्त बोललाच नाही, पण तुम्ही लोकांनी ते करूनही दाखवलं आणि मला पुन्हा खासदार म्हणून आज या ठिकाणी तुम्ही आणलं. ह्याबद्दल तुमच्या सर्वांचा मी मनापासून ऋणी आहे. तुमच्या सगळ्यांचे मी आभार मानतो. मंचावर असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय माजी आमदार विलासराव जगताप साहेब, आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले माजी आमदार आणि आमच्या काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष माननीय डॉक्टर माननीय विक्रमदादा सावंत, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले तमनगौडा रवी पाटील, नाना शिंदे, महादेव पाटील, फ्रंटेलचे कोल्हापूरचे विभागीय अध्यक्ष चंद्रदासजी कांबळे, या ठिकाणी उपस्थित असलेल्या तहसीलदार रोहिणी मॅडम, API Salve साहेब, उपस्थित जिल्हा बँकेचे संचालक रामजी सरगर, बाबासाहेब तात्या कोडक माजी सभापती, या ठिकाणी संग्रामदादा जगताप, उपस्थित सर्व मंचावरील मान्यवर आणि ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून आलेले तुम्ही सर्व श्रोते, एक छान कार्यक्रम ह्या ठिकाणी. हा कार्यक्रम बघण्यासाठी पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा हजारो नव्हे तर लाखोने गर्दी होती. पण आज तुमच्या या संयोजकांनी हा असा कार्यक्रम तुमच्या जत तालुक्याच्या दुष्काळीपूर भागातल्या आसंगी गावात ठेवला, याबद्दल तुम्ही सर्वांनी त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. मी सुद्धा कौतुक, आपण सगळ्यांनी कौतुक केलं पाहिजे की एवढा छान कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेला आहे. आपल्या सगळ्यांची जबाबदारी आणि ज्या जबाबदारीसाठी तुम्ही मला दिल्लीला पाठवलं ती आहे संविधानाच्या रक्षणाची. आज संविधानाची प्रत आपल्या सगळ्यांना संयोजकांनी दिलेली आहे आणि त्या संविधानाच्या रक्षणाची शपथ तुम्ही सगळे घेता, आपण सगळ्यांनी घ्यायची आहे. ही जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे की हा देश आपण एक संघ ठेवला पाहिजे. जात धर्माच्या पलीकडे जाऊन आपण एकामेकाला मदत केली पाहिजे. आज आपल्या देशावर आक्रमण होत असताना आपल्या माता भगिनींचे कुंकू पुसण्याचं काम जर अतिरेकी करत असतील आणि ते पाकिस्तानमधले येत असतील तर त्याला धडा शिकवण्यासाठी आम्ही सगळे राजकीय पक्ष सगळं राजकारण बाजूला ठेवून आपल्या सैनिकांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. आज ह्या ठिकाणी तिथल्या सैनिकांच्या, आपल्या सैन्य दलाचं आपण कौतुक करूया, त्यांचं अभिनंदन करूया की त्यांनी आपल्या सगळ्यांना आज सुरक्षित ठेवलेलं आहे. तिथे एवढं सगळं चाललेलं आहे, पण आज आपण कार्यक्रम घेऊ शकतो. हा कार्यक्रम आज ह्यासाठी घेऊ शकतो कारण आपलं सैन्य दल हे अहोरात्र आपल्यासाठी संरक्षणासाठी झटत असतं आणि त्याच पद्धतीने ह्या संविधानाच्या संरक्षणाची जबाबदारी सुद्धा त्यांच्यावर आपल्या सगळ्यांवर आहे. तर तुम्ही सगळ्यांनी एवढा छान कार्यक्रम घेतलात, मला बोलवलं, मला खरंच दुःख होतं की मला पुढच्या कार्यक्रमाला जावं लागते. मात्र तुमच्या ज्या अडचणी असतील निश्चितच जगताप साहेब या ठिकाणी थांबणार शेवटपर्यंत आहेतच. विक्रमदादांच्या माध्यमातून, नाना शिंदेच्या माध्यमातून तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवा. ह्या तालुक्यासाठी वसंतदादांच्या काळापासून जे काय आम्हाला करणं शक्य झालेलं आहे ते करत आलेलो आहे. ह्या पुढे सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी उभं राहणं, तुमच्या अडी अडचणी तुमच्यावर येणं, तुम्हाला काय त्रास होतो तुमच्या संरक्षण करणं ही जबाबदारी वसंतदादांचा वारसदार म्हणून मी घेतलेली आहे. मी पुढे चांगल्या पद्धतीने चालवीन. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचा मी खूप खूप आभार मानतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.